पेण तालुक्यातील मानाची समजली जाणारी वैकुंठदादा पाटील पुरस्कृत HamarapurPrimierleeg वर्ष पाचवे दिमाखदार व ढोल ताशे तसेच फटाक्यांच्या आताशबाजीत मोठ्या जल्लोषात बक्षीस वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नवीन पॅव्हेलियनचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्याने खेळाडूंसह हमरापूर विभागातील क्रिकेट प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी तरुणांचे प्रेरणास्थान भाजप जिल्हा महामंत्री वैकुंठदादा पाटील, J S W C S R head Sudhir Telang, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष निलिमाताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाटील, महिला मोर्चा उपाध्यक्ष शर्मिलाताई पाटील, परशुराम पाटील, नगरसेवक नीलकंठ म्हात्रे, पेण भाजप मंडळ अध्यक्ष विजय पाटील, काशीनाथ पाटील, कळवे सरपंच सतीश पाटील, सौरभ पाटील, गोपीनाथ मोकल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सिद्धी श्रवण खारसापोली संघ ठरला. या संघास रोख रक्कम एक लाख व भव्य ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तर वीर मराठा जोहे या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला, त्यांना रोख रक्कम पन्नास हजार देऊन सन्मानित करण्यात आले. अनुक्रमे एस सी कन्स्ट्रक्शन संघ हमरापूर तृतीय व किमई अँड दुर्वा स्पोर्ट्स वरेडी चतुर्थ क्रमांक पटकावल्याने प्रत्येकी रोख रक्कम पंचवीस हजार व भव्य ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. महिला मोर्चा उपाध्यक्ष शर्मिलाताई पाटील यांच्याकडून देण्यात आलेली व या स्पर्धेतील खास आकर्षण ठरलेली मॅन ऑफ the series बाईकचा मानकरी ठरलेल्या वीर मराठा जोहे संघाचा सुनील पाटील राहणार उरणोली याला मान्यवरांच्या हस्ते बाईक देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक व प्रेक्षक कमाल कॅच यांना प्रत्येकी सायकल देण्यात आली. ही लीग पार पाडण्यासाठी हमरापूर लीग कमिटीने अतोनात मेहनत घेतली. यावेळी वैकुंठ पाटील यांनी ग्रामीण भागातील क्रीडा खेळाडूंना वाव मिळावे या उद्देशानेच ग्राउंडची निर्मिती केली असून आपल्या भागातील आशीर्वाद ठाकूर सारखा खेळाडू भारतातील सर्वात मोठ्या I S P L सारख्या स्पर्धेत खेळत असल्याचा मला सार्थ अभिमान असून असेच खेळाडू आपल्या भागातून घडावे ही अपेक्षा असल्याचे सांगितले. तर जे एस डब्ल्यूचे सुधीर तेलंग यांनी वैकुंठ शेठ यांच्या पाठपुराव्यामुळेच J S W C S R फंडातून अडुसष्ट लाखाचा निधी पॅव्हिलियनसाठी उपलब्ध झाला असून अडीचशे प्रेक्षक बसणार अशी सुसज्ज व्यवस्था करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच हा मैदान वानखडे स्टेडियम सारखा बनवून जिल्ह्यातील एकमेव मैदान होणार असून येथे हायमॅक्स बसवण्यात येणार आहेत. तसेच नाईट स्पर्धांचेही आयोजन करण्यासाठी तरतूद पुढील काळात करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. ही स्पर्धा पाहण्यासाठी क्रिकेट रसिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
खेळ खेळताना मी बघितलेलं आहे की आपल्याकडे शेतामध्ये परशुराम भाऊ खेळ खेळायला लागत होता. आपल्याला एकदा बॉल तो कांड्यावर गेला की त्या बॉलची दिशा कुठे जायची ते काय आपल्याला माहिती पडायची नाही. परंतु तो खेळ बघत असताना असताना आपल्याला एक सुसज्ज स्टेडियम पाहिजे असं मी त्या त्या ठिकाणी तांबडशेतला वचन दिलं होतं, अभिवचन दिलं होतं आणि त्याची पूर्तता झाल्यामुळे मला खरोखर मनापासून खूप आनंद होतोय.
आज पेण सारख्या ठिकाणी अनेक सोयी सुविधा आहेत, परंतु माझ्या गावाला, माझ्या भागामध्ये अशा सुविधा उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की शहरामधले खेळाडू पुढे येतात असं नाही, परंतु ग्रामीण भागातील आणि एखाद्या खेडेगावातली महेंद्रसिंग धोनी सुद्धा भारताचा कर्णधार होऊ शकतो हे आपण बघितलेलं आहे. त्याच्यामुळेच मला निश्चितपणे या ठिकाणी अभिमान वाटतो की आपण एक चांगलं व्यासपीठ दिलंय, या भागाला मैदान दिलंय, या भागाला स्टेडियम तयार करण्याचं आपलं स्वप्न आहे आणि ते स्वप्न येत्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पूर्ण होईलच. सन्मान्य खासदार धैर्यशील दादा पाटील आहेत, सन्मान्य आमदार रविशेठ पाटील साहेब आहेत आणि सर्व निलिमाताई या ठिकाणी सर्व आपण मान्यवर आहात, सगळ्यांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आणि मी या ठिकाणी सांगतो की हे स्टेडियम अत्यंत भव्य दिव्य होईल आणि निश्चितपणे भविष्यामध्ये या ठिकाणी कसोटी क्रिकेट असू द्या किंवा वन डे क्रिकेट सुद्धा एखादी मॅच खेळली जाईल.
में हम लोगों ने यहाँ पर एक डिक्लेरेशन दिया था जे एस डब्ल्यू की तरफ से कि आगे आने वाले समय में हम लोग एक स्टैंड बनवाएंगे और ये बड़ी खुशी की बात है कि आज हम अपना वो वाला वायदा पूरा कर पा रहे हैं। ये जो स्टैंड है, जैसे आपको बताया गया था, लगभग ढाई हजार लोगों के बैठने की व्यवस्था है ये, और ये अभी हमारी एक शुरुआत है क्योंकि हम लोग यहाँ पर बहुत सारी चीजों में काम कर रहे हैं तो देखा है कि स्पोर्ट्स में थोड़ा इंटरेस्ट कम है, लेकिन ये सारा क्रेडिट हंड्रेड परसेंट क्रेडिट वैकुंठ दादा को जाता है क्योंकि उनका जो स्पोर्ट्स के लिए पैशन है ये उसके कारण ही हो पा रहा है। अदरवाइज हमारे पास तो बहुत सारे काम का प्रेशर रहता है, तो उसमें ये प्रायोरिटी में लेना एक थोड़ा सा टफ काम है ये। तो ये जो काम है, ये काम अभी मैं मान के चलता हूँ इसका वर्क ऑर्डर निकल गया है, कल परसों से ये वाला काम शुरू होगा। इसमें लगभग सत्तर लाख रुपए का इसमें खर्चा है, जिसमें ढाई हजार लोगों को बैठने की व्यवस्था प्लस जैसा बताया चेंजिंग रूम, वॉशरूम वगैरह होगा। ये फर्स्ट फेज में है और जैसे ये फर्स्ट फेज खत्म होगा इस तरफ का, तो सेकंड फेज में भी हम लोग ऐसा कि ऐसा यहाँ पर एक बार फिर ये स्टेडियम बनवाएंगे, लगभग ढाई हजार लोगों की व्यवस्था और करेंगे। और उसके साथ मेरा सपना ये भी है कि अगला मैच अपना जो जो एच पी एल है, HamarapurPrimierleeg है या जो दूसरा भी यहाँ पर होगा, वो फ्लड लाइट में हो, यानी रात को हो। तो उसके लिए भी जे एस डब्ल्यू की तरफ से हम लोग अपनी जो मदद करेंगे, मदद की पेशकश करता हूं मैं कि जहां पर जो भी स्ट्रीट लाइट लगेंगी या जो हाई मास्ट लगेंगे वो हम लोग जे एस डब्ल्यू की तरफ से उसमें करने की कोशिश करेंगे। और लगभग एक साल में मुझे लगता है कि ये पूरे जिले का ये सबसे बेस्ट स्टेडियम होना चाहिए, क्योंकि मेरी जानकारी में नहीं है कि ऐसा स्टेडियम यहाँ पर कहीं होगा ये।